श्री स्वामी समर्थ. परिस्थितीला लागलेली नजर, परिस्थितीला लागलेली नजर कष्टानेच काढावी लागते, बरोबर ना? श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. शुभरात्री सर्वांना. चला तर मग, 2 दिवस झालं तब्येत ठीक नाही आणि माझ्या तब्येतीचा परिणाम हे बघू शकता, असं खोल खोल गेलेलं आहे इथं. 2 दिवस झालं झोपूनच आहे मी. अचानक तब्येत खराब झाली. 2 दिवस झालं कंटिन्यू झोपत आहे. 11 वाजता काम कसं तरी उठून काम करत आहे, कारण करणारं घरात दुसरं कोणी नाही, मलाच करावं लागतं. जर मी नाही केलं तर सगळे उपाशी राहतील आणि बाहेरचं खायला आवडत नाही कोणालाच. त्यामुळं मी स्वयंपाक वगैरे करून 11 वाजता बरोबर झोपत आहे आणि दिवसभर झोपून गोळी घेत आहे. बरं वाटलं की उठते, काम करते, परत झोपते. बरं वाटलं की उठते, काम करते, परत झोपते. आज पण तसं झालं. दुपारी 11 वाजता मी झोपले. त्याच्यानंतर 1-1.5 तास 1 वाजता उठून मग जेवण केलं आणि गोळी घेतली. स्वयंपाक वगैरे करून झोपले होते. असंच असते, ज्यांच्या घरी करणारं कोणी नसते ना, त्यांचे प्रॉब्लेम असेच असतात. एक तर बाहेरून आणून खावं लागतं, नाहीतर दुखलं तरी उठून करावंच लागतं. मग पर्यायच नाही ना, आपल्याशिवाय कोण करणार आहे. तसं तर मुलांना स्वयंपाक वगैरे येत नाही, दुसरं काम करतात चटरपटर घरातले कामं, पण स्वयंपाक कसं जमणार? लहान आहेत मुलं, त्यांना स्वयंपाक नाही जमत. तर आताही थोडंसं बरं वाटत आहे. बरं वाटतंय म्हणजे काय, अंगामध्ये कणकण चालूच आहे. चेहरा बघू शकता माझा कसा झालेला आहे. पण काय, उठून करावंच लागतं, कोण करणार आहे आपल्याशिवाय. आणि आता तर दवाखान्यात गेले नाही, कारण मी त्या दवाखान्यात ना 500 mgची गोळी देतात आणि ती गोळीनं तर दुखणं कमी होतं आहे मला नाही का. त्या डॉक्टरशिवाय, एकच डॉक्टर आहे, त्या डॉक्टरशिवाय इलाजच होत नाही माझा. आणि एक डोसमध्येच मी राईट होते त्यांच्या, पण 8 दिवस मी परेशान होते त्यांची गोळी खाऊन. एकच गोळी खाते ना, 8 दिवस परेशान होते. इतकी फुल पॉवरची गोळी असते ना, 500 mgची का 1600 mgची गोळी असते, ती जर खाल्ली ना, बाप रे बाप, माझं तोंड इतकं खराब पडते का नाही, मला 8 दिवस जेवणच जात नाही. तोंड असं कडू पडते. 2 दिवस झालं मी अंगावर घेत आहे दुखणं, मी दवाखान्यात गेलं नाही, कारण त्या गोळीमुळंच. मी म्हणलं मी काय आयुर्वेदिक खाईन म्हणलं घरातल्या घरात, पण दवाखान्यात नाही जाणार म्हणलं, कारण ती गोळी खाल्ली ना, असं तर मी उद्या परवा उद्या जेवायला मी 2 दिवस झालं जेवते थोडं थोडं, पण ती गोळी जर खाली असली ना, मला जेवणच जात नाही. त्यामुळं मी म्हणलं मी दवाखान्यात जाणार नाही. आयुर्वेदिक किती कडू काढा असू द्या म्हणलं मी पिन, पण दवाखान्यात नाही जाणार म्हणलं, कारण मला ती गोळी खायची भीती वाटते. एवढी लांब गोळी असते भयानक, आणि ती गोळी खाल्लं 1 घंट्यामध्ये ताप वगैरे सगळं सनसन सनसन बाहेर निघून जाते ताप. पण बापरे, इतकं तोंड खराब पडते का नाही, भयानक तोंड खराब पडते, बापरे बाप. लग्नाला जायचंय, लग्नाची आवरावर करायची. 2 तारखेचं लग्न आहे, आता 8 दिवसावरच आलेलं आहे आणि लग्नाची आवरावर करायची. गिरायकाचे ब्लाऊज पण शिवायचे राहिलेत आणि हे दुखणं मध्येच आलं.
काय करावं आता, कसं करावं आणि काय नाही, मला तर टेन्शनच आलं. कारण गिरायकाचे ब्लाऊज मला उद्याच द्यायचे, आज मी कट करून ठेवलेत, तर त्यांना सांगितले उद्या देते म्हणून कसं तरी. आता उद्या दुखलं तरी उठून मला शिवणं भागच आहे, कारण मी त्यांना जबान दिलेली आहे उद्या देते म्हणून, मग देणंच लागतंय. आणि माझे पण काही ब्लाऊज शिवायचे राहिलेले आहेत, लग्नाची साडी हळदीच्या दिवशी कोणती नेसायची काय नाही, बॅग भरायची, घरची कामं सगळे आवरावर करायची. आमंत्रण देऊन गेला, भावाचं आमंत्रण आलेलं आहे, बहिणीचं आलेलं आहे. तसं तर सांगितले त्यांनी 28 तारखेला देऊक बसणार आहे, 27लाच या म्हणून, पण मी जाणार नाही, कारण उन्हामुळं मला ऊन सहन होत नाही. उन्हामध्ये गेलं की तब्येत खराब होते, त्यामुळं मी 1 तारखेला हळदीच्या दिवशीच जाणार आहे. नंतर 2-4 दिवस राहणार आहे लग्न झाल्याच्या नंतर. पण नाही, माहेरी लग्न आहे माझ्या, माहेरी जायचे. तर उन्हाळ्यात मी गेले नाही माहेरी, मग आता मे महिन्यातच जाणार आहे. आणि तिथं गेल्याच्या नंतर छान छान ब्लॉग येतील तुम्हाला पहा, लग्नाचे सुद्धा येतात आणि माझ्या मित्रमैत्रिणी खूप सारे येणार आहेत, तुम्हाला मी भेटवणार आहे. स्कूल फ्रेंड येणार आहेत, खूप मज्जा होणार आहे, आम्ही धमाल करणार आहे, धमाल. व्हिडिओ पूर्ण पाहत जा बरं का. आणि माझा चेहरा हसत आहे ना, त्याच्यामुळे वाटत पण नाही माझं दुखतंय म्हणून. घरचे सुद्धा म्हणते तुझं दुखायलंय का काय, काय कळतच नाही म्हणतात. माझं दुखू लागलं ना सगळे घाबरून जाते, मी सगळ्यांना परेशान करते. दुखू लागल्या, हे दुखायलंय ते दुखायलंय, लहान लेकराचं मला सहनच होत नाही दुखणं. म्हणजे कसे ताकद कमी आहे. डॉक्टरला मी विचारलं असं का बरं होतंय मला, इथं थोडं जरी दुखलं तर मी अशक्तपणा काऊन येते, तर डॉक्टर म्हणले इम्युनिटी पॉवर तुमच्यात कमी आहे, रक्त कमी आहे, त्याच्यामुळे होते म्हणे. पण मी नाही का सगळ्याला परेशान करते, सगळे घाबरून जातात माझ्या दुखण्याला घरातले. मला जर दुखणं आलं ना म्हणते अगोदर, ओ पप्पा हे मम्मीला आधी दवाखान्यात नेऊन दाखवा बाबा, नाही तर इले परेशान करते आपल्याला असं. मला दुखण्याला मी झोपल्या जागी हसते, त्यांची परेशानी बघून ते मला हसू येते ना, कारण ते घाबरून जातात माझ्या दुखण्याला. मला पण हसू येते, कारण माझं दुखणंच येते तसं, मला परेशान होते मी. मला दुखलं नाही, इतकंसं जरी दुखलं ना, साधी सर्दी झाली ना, मला सहनच होत नाही, सहन म्हणजे काहीच होत नाही. मी त्यांना कालच म्हणलं मला असं चलाव सुद्धा वाटत नाही, इतकं मला दुखायले ना, असं पाय सुद्धा उचला वाटत नाही, इतकं त्रास होते मला, इतकं म्हणलं तर कारण शक्ती कमी आहे, काय म्हणतात ते इम्युनिटी पॉवर कमी आहे, त्याच्यामुळं शरीर दिसते नुसतं असं मोठं, पण काही नाही, इम्युनिटी पॉवर आणि रक्ताची कमी आहे, त्याच्यामुळं होते. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. Bye bye, see you, शुभरात्री, गुड नाईट.